धाराशिव लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेचं मी मनापासून हात जोडून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की धाराशिव लोकसभा मतदारसंघात जी सहा विधानसभा येत होत्या त्याच्यामध्ये धाराशिव विधानसभा धाराशिव कळम विधानसभा उमरगा लोहारा विधानसभा त्याचबरोबर आत्ताच्या माहितीनुसार बार्शी विधानसभा पण सोपल साहेब त्या ठिकाणी निवडून आले आता फक्त एक जागा भूमपरंडा वाशीची चालू आहे अजून मतमोजणी आहे पण ज्या पद्धतीचं मतदान धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी केलं मला वाटतं एक प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळीवर टाकलेला आहे ठीक आहे आता राज्यात काय झालं हे बघण्यापेक्षा मी कायम सांगत असतो की आम्ही निवडणूक लढवीपर्यंत एका विशिष्ट पक्षाची उमेदवार असतो पण एकदा का आम्ही निवडून आलो की ज्यांना मतदान टाकले त्याचेही आम्ही खासदार आहेत आमदार आहेत आणि ज्यांना नाही टाकले त्याचेही आम्ही खासदार आणि आमदार आहेत मला वाटतं ह्या भावनेतनं आम्ही अखंडपणे ह्या राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करत आलोय आज जो कौल कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर अशा वावटळीत मला वाटतं धाराशिव जिल्ह्यानं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा कायम राखायचा पूर्ण प्रयत्न केला त्याच्याबद्दल धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिणीचे मी हात जोडून या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना एवढाच शब्द देतो की तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही मी खासदार असेल आमचे सगळे विधानसभेतील आमदार असतील निवडून आलेले हे सगळेजण अगदी ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्यावर प्रेम केलंय त्या प्रेमातनं पाच वर्ष कायम राहून त्याच्यासाठी उतराई व्हायचा प्रयत्न आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे करू एवढं वचन मी आजच्या विजयाच्या माध्यमातून धाराशिव लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेला करतो आणि परत एकदा आपल्या माध्यमातून सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो स्टार प्रचारक राज्यातील परिस्थिती पाहता काय परिणाम झाला नेमकं काय झालंय राज्यात आता कसं आहे मला वाटतंय ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं लाडक्या बहिणीच्या बाबतीत त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पसरवल्या मला वाटतं त्याचाही परिणाम आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत आता मला वाटतं त्याचं विवेचन निश्चितपणे महाविकास आघाडीची नेते मंडळी करतील त्याची कारण मी माझं होईल पण मला वाटतंय शेवटी राजकीय जीवनामध्ये जय पराजय ह्या गोष्टी चालत असतात मला वाटतंय जरी विजय झाला तरी तो पचवून लोकांसाठी काम करायची क्षमता लागते आणि जरी पराजय झाला तरी सुद्धा त्याच ताकदीनं लोकांसाठी झटण्याची क्षमता त्या माणसात असावी लागते मी माझं एक उदाहरण देतो दोन हजार चौदाला जेव्हा मी विधानसभेला पराभूत झालतो त्या दिवशी अशीच काउंटिंग संपली पाच वाजता काउंटिंग संपली आणि सहा वाजता एका माझ्या गफारबाई म्हणून आमच्या जवळचे आहेत त्यांच्या लग्न होतं घरातलं मला वाटतं लगेच मी तिथंच पराभव विसरून आम्ही त्या ठिकाणी लगेच त्यांच्याकडे गेलो होतो त्याच्यामुळे जय पराजय चलत राहते पण लोकांनी जो विश्वास त्या ठिकाणी आपल्यावर टाकलाय त्या विश्वासाला पात्र राहून प्रामाणिकपणे लोकांसाठीच लोकांच्या माध्यमातूनच कार्यरत राहू एवढा शब्द आणि वचन मी आपल्या माध्यमातून धाराशिव लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेला दिले <laughs> महायुतीचे पदाधिकारी सुनामी म्हणायचं वावटळ म्हणायचं आता काय म्हणायचं म्हणू असं पण चलत असतंय संजय राऊत यांनी ईव्हीएम आता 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 मला वाटतंय <laughs> महायुतीने जी जी वचन दिलेत ती वचन पूर्ण करावीत आता जे आश्वासन दिले मला वाटतं खंबीर विरोधी पक्ष म्हणून त्यांची आश्वासनं त्यांची वचनं पूर्ण करणं किंवा त्यांच्यावर निर्बंध ठेवणं या आमची जबाबदारी आम्ही ती पार पाडू दोघं निकाल लागू निकाल लागल बोलत